ओम नमो भगवते वासुदेवाय. सार्थ सुबोध ज्ञानेश्वरी लेखन व वाचन सौ मनीषा भास्कर अभ्यंकर, महाराष्ट्र, मिरज 416410. अध्याय 18वा, मोक्ष संन्यास योग. ज्ञानेश्वरीच्या 18व्या अध्यायाचं समालोचन, भाग 12वा. गीतेच्या अध्यायाची विभागणी. यापूर्वीच्या आचार्यांनी गीतेचे 6-6 अध्याय हे कर्मयोग, भक्तियोग व ज्ञानयोगाचे मानले होते. ज्ञानदेवांनी गीतेतील अध्यायांची एक वेगळी विभागणी केली आहे. ज्ञान, उपासना म्हणजे भक्ती व कर्म ही वेदातील 3 कांडे गीतेमध्ये आलेली आहेत. त्यातील पहिल्या 3 अध्यायात कर्मकांड आलेला आहे. पहिला अध्याय हा शास्त्राच्या प्रवृत्ती करता असून पुढच्या 2 अध्यायात भगवंतांनी कर्ममार्गाचा उपदेश केला आहे. नित्य नैमित्तिक कर्मे ही बंधक न होता मोक्षदायक कशी होतील, कर्म करूनच जीव बद्धावस्थेतून सुटका कशी करून घेईल, कर्मे ईशू भजावा, कर्मानी सत्कर्माची उपासना कशी करावी, हे गीतेच्या 4 ते 11 या 8 अध्यायात सांगितलेलं आहे. उपासनेने ईश्वर प्रसन्न होतो. मग गुरुकृपेमुळे जे कोवळे ज्ञान झालेले असते ते दृढ होण्यासाठी गीतेत 12 ते 15 अशा 4 अध्यायात ज्ञानकांड आलेला आहे. मोक्षप्राप्तीच्या आड अज्ञान येत असते. मग ज्ञान लक्षणे कोणती, अज्ञान लक्षणे कोणती ते 16व्या अध्यायात सांगून 17व्या अध्यायात अज्ञानवर्ग कसा जिंकता येतो त्याचं वर्णन आलेलं आहे. आणि 18वा अध्याय हा कलशाध्याय आहे. अशी ज्ञानदेवांनी केलेली गीतेतील अध्यायांची विभागणी आहे. गीतेची महती. ज्ञानदेवांनी संपूर्ण ज्ञानेश्वरीत गीतेची महती ठिकठिकाणी गायली आहे. आता हा कलशाध्याय असल्यामुळे यात ती विशेष करून आलेली आहे. गीता हे सर्वश्रेष्ठ असे शास्त्र आहे. गीताशास्त्र हे इतर सर्व शास्त्रांमध्ये श्रेष्ठ आहे. वास्तविक गीतेच्या आधीही मोक्षोपायांचे वर्णन करणारी अनेक शास्त्रे होतीच, परंतु ज्ञानदेव गीता व इतर शास्त्रातला फरक सांगताना म्हणतात की इतर शास्त्रे प्रत्यक्ष मोक्षप्राप्ती करून देत नाहीत, तर फक्त आत्मदर्शनाच्या आड येणारा अविद्यारूपी मल तेवढा दूर करतात. अविद्येमुळे आत्मसूर्याचे दर्शन होत नाही. तो अविद्यामुळे दूर करून आत्मसूर्याचे दर्शन घडवून देणे हे काम इतर शास्त्रांचे आहे, परंतु गीता स्वतंत्रपणे आत्मबोध करून देते. दुसरी गोष्ट म्हणजे इतर शास्त्रांना आपली उपयुक्तता गीतेच्या आधारे ठरवावी लागते. गीतेतील वचने त्या शास्त्रांना प्रमाण आहेत, म्हणून ज्ञानदेवांनी तिला शास्त्रेश्वर असं म्हटलेलं आहे. ज्ञानदेव गीता ही वेदाला मूळ आहे असं म्हणत आहे. त्याचा त्यांनी कार्यकारण संबंधही उलगडून दाखवला आहे. वेद हे परमात्म्याचे निश्वसित आहेत, तर गीता ही प्रत्यक्ष परमात्म्याने भगवंतांनी सांगितली आहे. ती स्वमुखाने सांगितली असल्यामुळे ज्ञानदेव गीतेला वेदांचेही मूळ मानतात.
वृक्षाच्या विस्ताराचा स्वरूपतः नाश न होता तो बीजामध्ये साठवलेला असतो. ते बीज जमिनीत पडले की पुन्हा त्याचा वृक्ष होतो. म्हणजेच बीजामध्ये वृक्ष सूक्ष्म रूपाने राहतो. तसेच गीता ही वेदांचे बीज आहे, कारण ज्ञान, उपासना आणि कर्म अशा तीन कांडांनी युक्त असा वेद गीतेमध्ये सूक्ष्म रूपाने राहत आहे. एवं सकळ संख्या सिद्धू श्री भगवद गीता प्रबंधू हा औदार्य आगळा वेदू मूर्तू जाण. यातील औदार्य या एका शब्दानेच गीता ही वेदापेक्षा कशी आगळी आहे ते त्यांनी सांगितलं आहे. कारण वेद कृपण आहे, त्याचा अधिकार फक्त त्रैवर्णिकांनाच, शूद्र आणि स्त्रियांना वेदाचा अधिकार नाही, म्हणून ती उणीव गीतेने भरून काढली आहे. भगवंतांनी चातकाच्या निमित्ताने सर्व जगाची तहान मेघाने भागवावी किंवा अनन्यगतिक अशा कमळासाठी उगवत सूर्याने सर्व जगालाच प्रकाश द्यावा, त्याप्रमाणे भगवंतांनी परिवत्साचेनी वरसे दुपते होय घरोद्देशे झाले पांडवांचे निमिषे जगदुद्धरण. पांडवांचा उद्धार करण्याच्या निमित्ताने सर्व जगाचा उद्धार केला आहे. ज्ञानदेव गीतेला सर्व शास्त्ररूपी रत्नांचे तेज प्रकट करणारा सूर्यच म्हणतात. श्रीकृष्णांनी सांगितलेले हे गीतारूपी तत्वज्ञान कसे आहे ते स्पष्ट करताना ज्ञानदेव म्हणतात की अर्जुनाला त्यांनी हा ठेवा त्याच्यावरील प्रेमापोटी दिला असला, त्यांचे अर्जुनावर आईप्रमाणे प्रेम असले तरी काही वेळा आई सुद्धा अयथार्थ बोलते, पण श्रीकृष्णांच्या वचनात अयथार्थ असं काही नाही. त्यांनी सांगितलेले हे तत्वज्ञान आकाशालाही गाळून घ्यावे अथवा अमृताचीही साल काढावी, सूर्यालाही दिसण्यासाठी डोळ्यात अंजन घालावे, दिव्यानेच अग्नि दिव्य करावे, त्याप्रमाणे सारभूत आहे व ते त्यांनी विचारपूर्वक काढलेले सार आहे. शेवटी गीतेवर गीतेतील श्लोक म्हणजे गीतारूपी आकाशातील परमअमृत, गीता म्हणजे आत्मराज्याची सभा व त्यातील श्लोक म्हणजे सभेचे खांब, अथवा गीता म्हणजे मोहरूपी महिषासुराचा नाश करणारी महिषासुरमर्दिनी व श्लोक म्हणजे सप्तशतीचे मंत्र, अशा अनेक उत्प्रेक्षा केलेल्या आहेत व त्यातून त्यांनी गीतेची फलश्रुतीच सांगितली आहे. गीता मोहाचा नाश करते व स्वानंद साम्राज्याचा सार्वभौम राजा करते. अविद्यारूपी अंधार नाहीसा करणारा सूर्य, संसाररूपी रस्त्यावर चालताना श्रमलेल्या पथिकांना विश्रांती देणारी द्राक्षलता, श्रीकृष्णरूपी सरोवरात उगवलेली कमलवेल, त्यातील मकरंदाचा आस्वाद संत घेत असतात. गीतेचे श्लोक म्हणजे गीतेचा महिमा वर्णन करणारे भाट अशी त्यांनी कल्पना केली आहे. श्लोक म्हणजे किल्ल्याचा कोट असून त्यात सर्व शास्त्रे राहावयास आलेली आहेत किंवा आपला पती आत्मा याला भेटण्यासाठी गीतेने पसरलेले बाहू म्हणजे हे 700 श्लोक आहेत. तसेच हे श्लोक म्हणजे गीतारूपी कमळावरील भुंगे, समुद्रावरील लाटा, गीतारूपी रथाचे घोडे, कल्पतरूंची झाडे अशा अनेक उत्प्रेक्षा त्यांनी गीतेतील श्लोकांवर केलेल्या आहेत.
गीता वाच्य व वाचक यांच्यात ऐक्य साधून देते. गीता म्हणजे प्रभूची वाङ्मयी मूर्तीच आहे. तेव्हा गीतेच्या अर्थज्ञानाने जे फळ मिळते ते गीतेच्या नुसत्या पठनानेही मिळते. देवाने अर्जुनाच्या निमित्ताने ब्रह्मानंदच प्रकट केला आहे. चंद्राने चकोराला अमृतवृष्टी करून शांत करावे तसे भगवंताने या अमृतमय शब्दाने कलिकालाने तप्त झालेल्या लोकांना शांत केले आहे. तेव्हा श्रेष्ठ अशी शांती, ब्रह्मरूपत्व देणे हीच गीतेची फलश्रुती आहे. अशा प्रकारे त्याने ठिकठिकाणी गीतेचा गौरव गायलेला आहे. आता ज्ञानेश्वरीतील इतर वैशिष्ट्ये आपण उद्या पाहू.